नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही मानकेश्वरच्या समुद्रावरती कालवं फोडायला आलोय. तर बघूया कशी कालवं आहेत ती. तर मी काय काय आणलंय ते पण तुम्हाला दाखवते. कोयता आणलाय, एक तांब्या आणलाय, त्याच्यामध्ये मला कालवं ठेवायचे आहेत आणि ह्याच्याने फोडायचे. तर चला आपण सुरुवात करूया कालवं फोडायला. तर कालवं आता शोधूया आपण कुठे कुठे भेटतायत ती. कालवं आहेत पण त्याच्यावरती थोडं चिखल आलाय, त्याच्यामुळे दिसत नाहीत लगेच. ते पण छोटी छोटी कालवं आहेत. मी तांब्या भरला की तुम्हाला दाखवते. मोठी मोठी कालवं शोधून फोडून घेऊया, नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती मोठा समुद्र आहे आणि तिकडे त्या साईडला सुद्धा खूप कालवं आहेत आणि इकडे बायका सुद्धा फोडतायत आणि हे दांड्याची घरं आहेत सर्व. तर आपण समुद्राची आज मजा घेऊया आणि तुम्हाला कालवाची रेसिपी सुद्धा मी शेअर करेन.
केली ना मस्त होईल. किंवा आपलं यायचं नाही शीत आपलं वापरतो हा, आपले एवढे याची जरा मोठी घ्यायची.
हा, त्याचं बनवून घ्यायचं. मम्मी किती झाले? हे बघा तांब्या माझा भरलाय नाही. आता याची मस्तपैकी तवा फ्राय करणार.
ठीक आहे.
संध्याकाळ झाली, आम्ही आता घरी चाललोय. थोडीच भेटली कालवं.